नमस्कार मैत्रिणी, हिवाळ्यात त्वचेसाठी घरगुती बेस्ट पंधरा ब्युटी टिप्स. एक, डोळ्याखाली जर खूप काळी वर्तुळ झाले असतील तर त्यावर बटाट्याचे किंवा काकडीचे गोल काप करून डोळ्याखाली ठेवावेत. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात, जे काळी वर्तुळे हलके करण्यासाठी मदत करतात. हा उपाय नियमितपणे दिवसातून किमान दोन वेळेस करावा. यामुळे डोळ्यांना थंडावा देखील मिळतो आणि काळी वर्तुळे कमी होतात. दोन, डार्क सर्कल कमी करण्यासाठी एक चमचा खोबरेल तेल आणि एक चमचा हळद मिक्स करून डोळ्याखाली काळी वर्तुळावर पेस्ट लावावी आणि पंधरा ते वीस मिनिटं तशीच राहू द्यावी. त्यानंतर नॉर्मल पाण्याने डोळे धुवावे. नियमितपणे असे केल्यास डार्क सर्कल्स कमी होण्यास मदत होते. तीन, हाताची नखं लवकर वाढवण्यासाठी पाव कप नारळाचं तेल घ्या. त्यात पाव कप मध आणि चार थेंब रोजमेरी तेल टाका. हे मिश्रण थोडं कोमट करून घ्या आणि त्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी नखे बुडवून ठेवा. यामुळे नखे लवकर वाढतात. चार, नेलपेंट जर रिमूव्ह करायची असेल तर त्यासाठी नेल रिमूव्हर चांगल्या क्वालिटीचे वापरावेत. जर हलक्या दर्जाचे वापरले तर नखे पिवळी पडतात, तसेच नखांना कायम नेलपेंट लावून ठेवू नये. पाच, केस खूप घट्ट आवळून बांधू नये. तसेच केसांची पोणी किंवा बन असं काहीही घालण्यापेक्षा केस मोकळे सोडले तर सौंदर्य अजून खुलते. सहा, अर्धा चमचा तुरटीच्या पावडरमध्ये अर्धा चमचा खोबरेल तेल टाकून हे दोन्ही व्यवस्थित एकत्र करावे आणि त्याने चेहऱ्याला पाच मिनिटे हळवार हाताने मसाज करावी. यानंतर दोन मिनिटांनी चेहरा धुवावा. रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय काही दिवस नियमितपणे केल्यास चेहऱ्यावरील वांगाचे डाग पूर्णपणे निघून जातील. सात, थ्रेडिंग केल्यानंतर सूज आली असेल किंवा दुखत असेल तर त्यावर थोडासा कोरफडीचा ताजा गर काढून डोळ्यांभोवती मसाज करा. यामुळे लगेच दुखणे कमी होते आणि डोळ्यांना थंडावा मिळतो. आठ, थ्रेडिंग केल्यानंतर सूज कमी करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे बर्फाचा तुकडा एका कपड्यावर घ्यावा आणि त्यानंतर कपड्यात गुंडाळलेला बर्फ सूज आलेल्या जागेवर हळूवारपणे फिरवावा. हा उपाय केल्याने त्या भागातील रक्ताभिसरण क्रिया लगेच सुरळीत होते आणि त्वचेचा लालसरपणा, सूज कमी होते. नऊ, केस गळतीची समस्या दूर करण्यासाठी एका वाटीत तेल गरम करावे. यात एक चमचा कलोंजी आणि एक चमचा मेथीचे दाणे टाकून थोडा वेळ उकळून द्यावे. त्यानंतर तेल थोडं थंड झाल्यावर गाळून घ्यावे. हे तेल आठवड्यातून दोन ते तीन वेळा केसावर लावावे. यामुळे केस गळतीची समस्या दूर होते, तसेच केस मजबूत राहतात. दहा, फेशियलसारखा ग्लो घरच्या घरी हवा असेल तर टोमॅटो अर्धा कट करून एक फोड घेऊन तिच्यावर थोडीशी कॉफी पावडर टाकावी. आता ही फोड चेहऱ्यावर लावून पाच मिनिटांसाठी त्वचेला छान स्क्रब करावे. यामुळे डेड स्किन निघून जाते, त्वचा छान मऊ होते. त्यानंतर मॉइश्चरायझर लावावे. हा उपाय आठवड्यातून दोन वेळेस केल्यास त्वचेवर अगदी फेशियलसारखा ग्लो येतो. अकरा, केसामध्ये खूप कोंडा झाला असेल तर सगळ्यात आधी गरम कडक पाण्याने केस धुणे टाळावे. केस धुण्यासाठी नेहमी कोमट पाणीच वापरावे.
बारा. केस खूप जास्त गळायला लागले असतील तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावून हलक्या हाताने मसाज करा. त्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटांनी केस धुवावेत. आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस हा उपाय केल्यास केस गळती कमी होते. तेरा. केसांना फाटे फुटू नयेत म्हणून दर तीन ते चार महिन्यांनी केस ट्रिम करायला हवेत. चौदा. जर आपल्याला स्काल्पवर कोंडा असेल तर त्याला लिंबाचा रस लावा. लिंबाच्या रसामुळे कोंडा दूर होईल आणि स्काल्प क्लीन राहतील. पंधरा. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येण्यासाठी प्राणायाम, योगासने तसेच फेस योगा करावा. यामुळे चेहरा नैसर्गिकरित्या चमकायला लागतो. सोळा. हातापायावरील टॅनिंग काढून टाकण्यासाठी दोन चमचे संत्र्याच्या सालीची पावडर घ्या आणि त्यात थोडेसे दही किंवा कच्चे दूध घालून पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावर, हातावर लावा आणि वीस मिनिटे तशीच राहू द्या. त्यानंतर थोडेसे हात ओले करून बोटाने स्क्रब करून नॉर्मल पाण्याने चेहरा, हात धुवा. आठवड्यातून एक किंवा दोन वेळा हा उपाय करा. सतरा. केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नये, तसेच ओले केस देखील विंचरू नयेत. यामुळे केस जास्त तुटतात. अठरा. खोबरेल तेलामध्ये मध, साखर आणि थोडासा लिंबाचा रस मिसळून ओठावर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या वापराने तुमच्या ओठावरील डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतात. एकोणीस. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. त्यामुळे केसांना आणि टाळूला अर्धा तास दही लावून तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवा. तुमचे केस गळती आणि केसांचा कोरडेपणा निश्चितच कमी होईल. वीस. एक टीस्पून बटाट्याचा रस आणि एक टीस्पून काकडीचा रस घ्या. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करा. हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्याला लावा. तुमच्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यास आणि काळे डाग काढून टाकण्यास नक्कीच मदत करेल. एकवीस. जर तुमची त्वचा वारंवार ड्राय होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्यावर लावल्याने कोरड्या त्वचेपासून कायमची सुटका होईल. नंबर बावीस. केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे खूप फायदेशीर आहे. सीताफळाचे फळ नियमितपणे हिवाळ्यामध्ये सेवन केल्यास केसाची चांगली वाढ होण्यास मदत होते. तेवीस. ओठ खूपच काळपट झाले असतील तर नियमितपणे ओठांना एस पी एफ असलेला लिप बाम वापरा. यामुळे हळूहळू ओठांचा काळपटपणा कमी होत जाईल. नंबर चोवीस. रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचे दोन ते तीन थेंब घेऊन चेहऱ्याला मसाज करावा आणि नंतर झोपावे. हे तुमच्या चेहऱ्यावर रात्रभर फेस मास्कसारखे काम करते. यामुळे त्वचा टाईट होते, ब्लड सर्क्युलेशन चांगले होते. पंच पंचवीस. चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी किमान आठवड्यातून एक वेळेस किंवा महिन्यातून दोनदा फेस मास्क जरूर लावला पाहिजे.
फेस मास्क लावल्यामुळे आपला त्वचेचा वरचा लेअर निघून जातो आणि नियमितपणे आपण फेस मास्क लावत राहिलो तर आपल्या त्वचेवर कधीच सुरकुत्या येत नाहीत. सव्वीस. चेहऱ्यावर जास्त चरबी वाढलेली असेल तर रोज नियमितपणे पाच मिनिटे फेस योगा करावा. यामुळे अतिरिक्त चरबी कमी होते. सत्तावीस. चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी एका भांड्यात टोमॅटो आणि संत्र्याचा गर घ्या आणि त्यात दोन चमचे पपईचा गार टाका. त्यात एक चमचा गुलाबजल आणि एक चमचा ग्लिसरीन घालून मिक्सरमध्ये पेस्ट बनवा. यानंतर चेहऱ्यावर लावा आणि सुमारे पंचवीस मिनिटे राहू द्या. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतील, तुमच्या चेहऱ्यावर दिसणारे डाग दूर होतील, तुमचा चेहरा उजळेल. अठ्ठावीस. रोज आंघोळीच्या वेळेस पायाच्या टाचा घासल्या पाहिजेत. यामुळे पायाच्या टाचा नेहमी मऊ राहतात. जर टाचांमध्ये जास्त धूळ घाण साचली तर टाचा खराब होऊन भेगा पडतात, काही वेळा रक्त देखील येते. एकोणतीस. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी केसाची योग्य ती काळजी घ्यावी. आठवड्यातून तीन वेळेस केस धुतलेच पाहिजेत. ज्यांचे केस ड्राय असतील त्यांनी दोनच वेळेस धुवावेत. यामुळे केसामध्ये जास्त धूळ घाण साचत नाही आणि कोंडा देखील होत नाही. तीस. तेलाने केसाची मालिश करताना केसांच्या मुळाशी मालिश करावी. तसेच मालिश करण्यासाठी खूप गरम तेल किंवा थंड तेल वापरू नये. कोमट तेलाने मालिश करावी. यामुळे केसांच्या मुळाशी ब्लड सर्क्युलेशन चांगले होऊन केस निरोगी राहण्यास मदत होते. एकतीस. आपले शरीर आपण जे खातो यानेच बनलेले असतं. साहजिकच ताजे, स्वच्छ आणि रसदार अन्न सेवन केल्याने आपली त्वचा तेजस्वी होते. हिवाळी त्वचेसाठी घरगुती या काही बेस्ट ब्युटी टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ फॉलो करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.